नमस्कार मित्रांनो, लीगल ॲप्टिट्यूडचा आजचा आपला हा आज दुसरा व्हिडिओ आहे. Maharashtra law CET 5 इयर्ससाठी जे प्रिपेअर करतायत त्यांच्यासाठी आपण लीगल ॲप्टिट्यूडची एक सिरीज घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये आपण important क्वेश्चन्स कवर करतो आहे मित्रांनो, जे की सतत विचारले जाणारे क्वेश्चन्स आहेत आणि प्रिव्हियस एक्झामला जे विचारले जाणारे क्वेश्चन्स आहेत, विचारलेले question आहेत, ते आपण या ठिकाणी कवर करतो आहे. तर आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पहिल्या व्हिडिओची लिंक देत आहे, त्यावर जाऊन पहिला व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर या सेकंड व्हिडिओसाठी मी स्टार्ट करतोय. फर्स्ट question आहे, of the various ground below which is the one criteria on which discrimination by the state is not prohibited in Article 15 of the Indian Constitution? तर या question चा अर्थ असा होतो, डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेदभाव. आर्टिकल 15मध्ये डिस्क्रिमिनेशन प्रोहिबिटेड आहे असं दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे भेदभाव करणं हे चुकीचं आहे आणि जर तुम्ही भेदभाव करत असाल तर त्यानुसार तुम्हाला शिक्षा होऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, it is prohibited, गुन्हा आहे, भेदभाव करणं हे गुन्हा आहे. तर कशाच्या बेसिसवर डिस्क्रिमिनेशन आपल्याला करता येत नाही? प्लेस ऑफ बर्थ आहे, ठीक आहे, रेस आहे, कास्ट आहे, सेक्स आहे, हे काही आर्टिकल 15मध्ये त्यांनी दिलेले पॉईंट्स आहेत, याच्यावर आपल्याला भेदभाव करता येत नाही. म्हणजे पर्टिक्युलर एखाद्याचा प्लेस ऑफ बर्थ जे आहे स्टेट, जर तो दुसऱ्या स्टेटमध्ये राहत असेल आणि त्याचा place of birth other state असेल तर त्या स्टेटमध्ये तो दुसऱ्या स्टेटमधनं आला आहे म्हणून आपल्याला त्याला राहू न देणे किंवा त्याच्यावर भेदभाव करणे, हे अशा प्रकारे करणं गुन्हा आहे मित्रांनो. ठीक आहे, कास्टवरून तुम्ही कुठल्याही प्रकारचा भेदभाव करू शकत नाही. रेस म्हणजे एखाद्याचा वंश आहे, वंशवरून किंवा त्याचा जो कलर आहे, काळा असेल गोरा असेल, त्या बेसिसवर तुम्ही भेदभाव करू शकत नाही. ठीक आहे, सेक्स आहे, मेल आहे, फिमेल आहे, फिमेल आहे म्हणून भेदभाव करणे, तर या सगळ्या गोष्टी प्रोहिबिटेड आहेत आर्टिकल 15मध्ये. तर question असा आहे की अशी कोणती गोष्ट नाही आहे की ज्याच्या अंतर्गत त्यांनी आर्टिकल 15मध्ये दिलेलं नाही की भेदभाव करणं प्रोहिबिटेड आहे. तर याच्यातलं लँग्वेज आहे, लँग्वेज त्यांनी दिलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. त्यात प्लेस ऑफ बर्थ आहे, रेस आहे, कास्ट आहे, सेक्स आहे, पण लँग्वेजच्या याच्यावर डिस्क्रिमिनेशन करता येत नाही, म्हणजे भेदभाव करू नये असं त्यांनी दिलेलं नाही आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर याचं लँग्वेज आहे, ऑप्शन सी. सेकंड question आहे, the highest law officer in India is the, option दिलेलं आहे पहा कुठलं कुठलं, Attorney General, Advocate General, Solicitor General, Chief Justice of Supreme Court of India.
ठीक आहे. हायेस्ट law ऑफिसर इन कोण असतं इंडियामध्ये? तर अटॉर्नी जनरल हे करेक्ट उत्तर आहे त्याचं. आता आपले वैयक्तिक जे काही प्रॉब्लेम्स असतात ते आपल्याला कोर्टात मांडण्यासाठी आपण ॲडव्होकेट निवडतो. वकिलामार्फत आपण कोर्टात आपल्याला जी काही अडचण आहे, आपले जे काही प्रॉब्लेम आहेत, आपल्याला जो एखादी केस आपल्याला फाईल करायची असेल कोर्टामध्ये, ठीक आहे, तर आपण ॲडव्होकेटमार्फत जातो. तर सरकारला जर का एखादी काही गोष्ट हे करायची असेल, पुट करायची असेल, तर तो अटॉर्नी जनरलमार्फत कोर्टात ती मांडत असतो. ठीक आहे. तर highest law officer in India is the Attorney General. Third question, division of power is the principle of dash. Division of power is the principle of, चार ऑप्शन दिलेले आहेत: unity form of government, federal form of government, socialist form of government, republican form of government. Division of power हे कशाचं प्रिन्सिपल आहे? तर आपलं इंडियन गव्हर्नमेंट जे आहे ते फेडरल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे मित्रांनो. स्टेटला काही पॉवर दिलेले आहेत आणि सेंटरला काही पॉवर दिलेले आहेत. ठीक आहे. Division of power, sharing of power, प्रत्येकाचे अधिकार वेगळे आहेत. स्टेटचे काही अधिकार आहेत, त्यानुसार ते कायदे पास करू शकतात. सेंटरचे काही अधिकार आहेत, त्यानुसार ते काही कायदे बनवू शकतात मित्रांनो. फेडरल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे म्हणजे power is divided between state and centre. ठीक आहे. तर तेच दिलेलं आहे त्यांनी, division of power is the principle of federal form of government. Correct option आहे, करेक्ट आन्सर आहे federal form of government, option B. Next, which of the following is not considered the intellectual property? Intellectual property कोणतं कन्सिडर होत नाही खालीलपैकी? ऑप्शन दिले invention, artistic work, copyright, know how. ठीक आहे. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे कसं आहे, तुमची एखादी आयडिया असेल, ठीक आहे, तुम्ही एखादा आर्ट बनवला असेल किंवा तुमची एखादी आयडिया असेल, त्याला एक ओनरशिप प्रोव्हाइड करणं म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत. तर याचे काही टर्म्स आहेत, हे कॉपीराईट आहे, ट्रेडमार्क आहे, पेटंट आहे. तर हे काय करतात, हे जे आहेत ते तुमचे जे काही आयडिया आहे, तुम्ही जो प्रोडक्ट बनवला आहे, तुम्ही एखादा आर्ट बनवला आहे, तर त्याला ओनरशिप प्रोव्हाइड करतात, जेणेकरून त्याचा दुसऱ्याने कोणी गैरफायदा घेतला नाही पाहिजे किंवा तुम्ही एखादा आर्ट बनवला त्याच्यातनं सोर्स ऑफ इन्कम तुम्हाला जनरेट झाला पाहिजे, त्याच्यातला पैसा तुम्हाला मिळाला पाहिजे. ठीक आहे. तर त्या सेफ्टीसाठी तुम्ही त्या प्रोडक्टचे ओनर आहात, तुम्ही त्या आयडियाचे whole and sole, you are the owner of that art किंवा ते आयडिया असेल किंवा एखादा प्रोडक्ट असेल. ठीक आहे. पेटंट वर्ड ऐकला असेल, ट्रेडमार्क ऐकला असेल, कॉपीराईट ऐकला असेल, हे ओनरशिप प्रोव्हाइड करतात कुठल्याही गोष्टीची. ठीक आहे. त्याला म्हणतात इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. तो पर्टिक्युलर ॲक्ट आहे. तर याच्यातलं कोणतं कव्हर होत नाही? Invention, artistic work, copyright, know how. Intellectual प्रॉपर्टीमध्ये याच्यातलं नो how जे ऑप्शन आहे, ऑप्शन डी, तर ते इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमध्ये नाही आहे. ठीक आहे. करेक्ट ऑप्शन आन्सर आहे option D, know how. Which doctrine means same what cannot be done directly cannot be done indirectly? असं एक डॉक्ट्रीन आहे, त्याच्यामध्ये म्हणलं आहे की Same what can not be done directly, जे तुम्ही डायरेक्टली करू शकत नाही ते इनडायरेक्टली पण तुम्ही करू शकत नाही. सपोज तुम्हाला डायरेक्टली करण्यासाठी जर का बंधन असेल एखादी गोष्ट कायद्याअंतर्गत, तर तुम्ही ते इनडायरेक्टली पण करू शकत नाही. ओके, सपोज आता बेसिकली कसं असतं, हे फेडरल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट जे आहे किंवा आता स्टेट, मी सांगितलं की सेंटर काही law बनवू शकतो, स्टेट काही law बनवू शकतो. ठीक आहे, स्टेटचे काही अधिकार आहेत. आता स्टेटच्या अधिकार सोडून त्यांनी जर का एखादं law बनवलं तर सेंटर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर जे आपण डायरेक्टली करू शकत नाही ते इनडायरेक्टली पण करता येत नाही आपल्याला. तर हे असं थोडक्यात सांगितलेलं आहे. तर त्याला म्हणतात colourable legislation. Option B correct उत्तर आहे त्याचं. Which doctrine means same what cannot be done directly cannot be done indirectly. ठीक आहे, आता सपोज तुम्हाला तुमच्या घरामध्ये बॉयफ्रेंडला गर्लफ्रेंडला भेटण्याची अनुमती नाही आहे, तर तुम्ही घरामध्ये सांगून जाताय ट्युशनला चाललो, क्लासला चाललो म्हणून जर तुम्ही बाहेर जात असाल आणि बाहेर जाऊन भेटत असाल, म्हणजे जे तुम्ही डायरेक्टली करू शकत नाही ते तुम्ही इनडायरेक्टली करताय. तर एक एक्झाम्पल दिलं या ठिकाणी. तर याचं हे आहे, याचा जो अर्थ होतो can not be done directly, can not be indirectly, तर कलरेबल लेजिस्लेशन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ओके, सहावं, who among the following was the first chief information commission of India? तर इथं त्यांनी चार ऑप्शन दिले, याच्यातलं करेक्ट ऑप्शन आहे वजाहत हबीबुल्ला, हे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे, सातवा question काय आहे? The concept of public interest litigation which has become quite popular in India originated in. ठीक आहे, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, जनहित याचिका ऐकलं असेल तुम्ही. वैयक्तिक जर का काही प्रॉब्लेम असेल तर आपण कोर्टात जातो, बरोबर आहे. वैयक्तिक प्रॉब्लेमसाठी पण तर जातोच, पण पब्लिकचे काही पब्लिक याच्या अंतर्गत जर काही प्रॉब्लेम येत असतील, फॉर एक्झाम्पल आता पोल्युशन वाढलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, तर आपण जनहित याचिकेअंतर्गत त्याच्यामध्ये तक्रार नोंदवू शकतो. ठीक आहे, किंवा रोड वगैरे खराब झालेले आहेत त्याच्यामुळे ॲक्सिडेंट वाढत आहेत, तर असे सगळे जे काही प्रॉब्लेम आहेत, ठीक आहे, जे पब्लिक ॲट लार्ज आहेत, त्याचा मोस्ट बऱ्याच जणांना पब्लिकला प्रॉब्लेम होऊ शकतो. असे जे आहेत जनहित याचिका तुम्ही ऐकलं असेल, त्याला म्हणतात पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. हा जो कन्सेप्ट आहे हा कुठून घेतलेला आहे आपण? Which has become quite popular in India originated from, कुठं त्याची सुरुवात झाली पहिल्यांदा, तर UK answer आहे त्याचा correct. Okay, option C UK उत्तर आहे. आता question नंबर 8 पहा. In civil suit the person who file the suit and person against whom the suit is filed are called. Civil केसेसमध्ये ज्याच्यावर तुम्ही केस टाकताय, ठीक आहे, the person against whom the suit is filed or called किंवा the person who file the suit, जो केस दाखल करतोय तो आणि ज्याच्यावर तुम्ही केस दाखल करताय, ज्याच्या विरोधात केस दाखल करताय तो, त्याला काय म्हणतात सिव्हिल याच्यामध्ये? ठीक आहे. तर याच्यामध्ये करेक्ट ऑप्शन आहे option C, appellant and respondent. ठीक आहे, अपिलंट अँड रिस्पॉन्डंट. ठीक आहे. The person who file suit, जो केस ज्याच्यावर आपण दावा ठोकतोय, ज्याच्यावर आपण केस टाकतोय, तर जो टाकतो त्याला ॲपिलंट म्हणतात. ठीक आहे. आणि ज्याच्यावर आपण टाकलेलं आहे नेक्स्ट पर्सन, ठीक आहे, तो आहे रिस्पॉन्डंट. ठीक आहे. नववं question, under which article the fundamental right of freedom of speech and form association of the armed force is restricted by Indian Constitution? याचा अर्थ असा होतो की fundamental right freedom of speech प्रत्येकाला आहे, freedom of speech and expression. ठीक आहे, फंडामेंटल राईट आहे ते तुमचं, freedom of speech and expression. तर आता ह्याच्यामध्ये रेस्ट्रिक्शन्स असतात. जे आर्मीमध्ये आहेत, पोलीसमॅन आहेत, त्यांना रेस्ट्रिक्शन असतात. आता सपोज तुम्ही एखाद्या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलं आहे चांगल्या गोष्टीसाठी, ठीक आहे, एखाद्या तुम्ही ठिकाणी तुम्ही आंदोलन केलं आहे, ती गोष्ट सगळ्यांच्या मताने चुकीची आहे, ठीक आहे, जे काय होतं ते चुकीचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आंदोलन करताय, ओके. पण त्या आंदोलनामध्ये तुम्ही पाहताय, सपोज पोलीस असतील, आर्मीचे पर्सन्स असतील आजूबाजूला, ते कधी मत मांडत नाहीत. ठीक आहे, त्यांना आपण म्हणू शकत नाही की तुम्ही पण मत मांडा, तुम्हाला देखील समजते की हे चुकीचं आहे. ठीक आहे, पण ते मत मांडू शकत नाहीत, तर त्यांच्यावर रेस्ट्रिक्शन आहे. पण तुम्ही ॲज अ इंडिव्हिज्युअल तुम्हाला freedom of speech and expression आहे, तुम्ही ते मत मांडू शकता, त्याच्या विरोधात आवाज उठवू शकता, तुम्ही बोलू शकता काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, कशा प्रकारे ते वर्कआउट व्हायला पाहिजे, होत नाही आहे. ठीक आहे, पण आर्मी पर्सन, पोलीस जे असतात तिथे आजूबाजूला सिक्युरिटीसाठी उभे असतात, ते मत मांडू शकत नाहीत, त्यांना रेस्ट्रिक्शन्स आहेत, बरोबर आहे. तर हे कशा अंतर्गत आहे? Restriction on freedom of speech पोलिसांना आहे, आर्म फोर्स यांना आहे. ठीक आहे, आर्टिकल 33मध्ये येतं ते. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए, आर्टिकल 33.
10वा question आहे, writ issued by Supreme Court against a person who claims or usurps any office to enquire by what authority he support his claim is known as. तर याचा अर्थ असा होतो की कोर्ट एक रिट इश्यू करू शकतो कोणाला, तर जे गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत, गव्हर्नमेंटच्या अंतर्गत जे काम करतात, सपोज त्यांनी एखादं काम केलं त्याच्या ऑथॉरिटीच्या बाहेर, त्याला ॲक्च्युली त्याच्या ऑथॉरिटीमध्ये ते नाही आहे, त्याच्या अधिकारात ते बसत नाही, आउट ऑफ the हे जाऊन त्यांनी ऑथॉरिटी जाऊन त्याच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन त्यांनी जे की त्याचं काम नाही आहे, जे की ते त्याची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे, ते सोडून जर का त्यांनी एखादं काम केलं असेल तर कोर्ट एक रिट इश्यू करू शकतो त्याला. कोणत्या question करू शकतो, कोणत्या अधिकाराअंतर्गत तुम्ही हे काम केलेलं आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता एखादा गव्हर्मेंट सर्वंट जर रिटायर झाला आहे, सपोज आज रिटायर झाला आणि परत उद्या नेक्स्ट डेला पण तो जाऊन ऑफिसमध्ये बसतोय त्याच्या टेबलवर, चेअरवर आणि दिवसभर काम करतोय. ठीक आहे, तर विचारू शकतो त्याला, रिट इश्यू होऊ शकतो व कोणत्या अधिकाराअंतर्गत तू होता ऑफिसमध्ये येतोय, काम करतोय, पेमेंटसाठी विचारतोय. ठीक आहे, तर हे एक्झाम्पल दिले मी तुम्हाला. तर याचा करेक्ट आन्सर आहे क्यू वॉरंटो. क्यू वॉरंटो म्हणतात त्याला. या अधिकाराअंतर्गत कोर्ट रिट इश्यू करू शकतो, गव्हर्नमेंट सर्वंट असेल, ऑफिसर असेल, ठीक आहे, यांना. ठीक आहे, 10 question आपण important क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर आधीचा व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला नाही त्यांनी तो पाहून घ्यावा. ओके, इथे थांबतोय मी आज. धन्यवाद.